नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात सौर ऊर्जेत महाराष्ट्र अग्रेसर. आता सौर ऊर्जा प्रकल्प बसवा आणि 1 किलो वॅटसाठी 30,000 रुपये अनुदान, 2 किलो वॅटसाठी 60,000 रुपये तर 3 किलो वॅटसाठी 78,000 रुपये अनुदान मिळवा. गरजेपेक्षा अधिकची वीज महावितरण विकत घेणार. सौर ऊर्जा प्रकल्पातून आता 25 वर्ष मोफत वीज मिळणार. पंतप्रधान सूर्यघर योजनेला प्रतिसाद. पहा Title News network सोबत.
केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात 4714 घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते. पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात 31,000 घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत. यापैकी 4714 ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात. त्याशिवाय राज्यात आणखीन 875 अशा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे जात आहेत. प्रत्येक घराच्या छतावर 1 ते 3 किलो वॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा निर्मितीमुळे दर महिन्याला सुमारे 120 ते 360 युनिटपर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे. यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे. अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून 25 वर्ष मोफत वीज मिळणार आहे. पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घरं उजळून निघाली आहेत.